नमस्कार मंडळी, साधी माणसं या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत. घरच्यांच्या इज्जतीसाठी आणि स्वतःच्या मर्जीविरुद्ध सत्याने आणि मीराने एकमेकांशी लग्न केलेलं असतं. सत्याने बापासाठी तर मीराने आईसाठी हे लग्न केलेलं असतं. मीराने मात्र खऱ्या मनाने आता सत्याला तिचा पती म्हणून स्वीकार केलेला असतो, परंतु सत्या मात्र मीराचा पत्नी म्हणून स्वीकारच करू शकत नसतो, कारण त्याला लग्न, लव या सगळ्या गोष्टींमध्ये काहीही इंटरेस्ट नसतो. फक्त त्याच्या वडिलांनी सांगितलं आणि म्हणून त्याने केलं अशी ती गोष्ट झालेली असते. सत्या आणि मीरा जेव्हा लग्न करून घरी येतात आणि उंबरठ्यावर उभे असतात तेव्हा निरूपा घरात जाते आणि डायरेक्ट बेडवर झोपून घेते. सुधाकर तिथे येतो आणि निरूपाला म्हणत असतो की अगं निरूपा, काय करतेस तू? तुझी सून आणि तुझा मुलगा दोघंही उंबरठ्यावर उभे, त्यांना तुला तिथेच थांबवायचंय का? तर निरूपा म्हणत असते की पहिली गोष्ट म्हणजे मी त्या मुलाला माझा मुलगा मानतच नाही आणि त्यामुळे त्याच्या बायकोशी सुद्धा माझे काहीही संबंध नाही आहेत. तसंही लग्नामध्ये किती काय काय गोंधळ झाले त्या सगळ्यामध्ये माझं डोकं खूप दुखतंय आणि मला आता आरामाची खूप गरज आहे. प्लीज तुम्ही मला डिस्टर्ब करू नका बरं. सुधाकरला निरूपाचा खूप राग येत असतो, कारण निरूपा वागतच तशी असते आणि मीराचं स्वागत करायला काही ती तयार नसते. त्यामुळे आजी आता तिथे येतात आणि निरूपाला बेडवर पडलेलं बघून आता त्या खूप रागवतात आणि निरूपाला म्हणत असतात की तुझी सून दारावर उभी आहे आणि तू इथे झोपतीयस, तुला काही वाटतं का? निरूपा म्हणत असते की हे बघा, मला ऑलरेडी खूप टेन्शन आलेलं आहे आणि ज्या काही गोष्टी घडल्या आहेत तर तुमच्या मुलानेच त्या मुलीशी लग्न केलं आहे ना, तर बघा आता तुम्हाला काय करायचं ते, मी तर काही यामध्ये पडणारच नाही आहे. निरूपाचं हे बोलणं ऐकून आजी आता खूप चिडते आणि आजी निरूपाला म्हणत असते की काय गं, हा सगळा जो काही प्रकार घडलाय, लोकांमध्ये जी आपली चर्चा झाली आहे ती कोणामुळे झाली आहे? तुझ्याच मुलामुळे झाली आहे ना. आणि एवढंच काय तर तुझा मुलगा पैसे घेऊन सुद्धा फरार झालाय आणि तू कशी तुझ्या सुनेला घरामध्ये घेत नाही ना, आता तेच मी बघते. तू जायचं, मीराचं औक्षण करायचं आणि मीराला आतमध्ये घ्यायचं असा माझा हुकूम आहे आणि जर तू असं नाही केलं ना तर मग मी मात्र तुला या घरामध्येच ठेवणार नाही. त्यामुळे आता निरूपा घाबरते आणि पटकनच आता मीराचं स्वागत करण्यासाठी बाहेर जाते. त्यानंतर मीरा पुढे आता धान्याचं माप ठेवलेलं असतं आणि मीरा आता ते धान्याचं माप ओलांडून घरामध्ये येते. लक्ष्मीच्या पावलांनी मीराचं स्वागत झालेलं असतं. तर सत्याला मात्र त्या लग्नामध्ये आणि त्या लग्नाच्या विधींमध्ये काहीही इंटरेस्ट नसतो. सत्या घरात आल्यावर लगेचच मीरासोबतची गाठ सोडून टाकतो आणि त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो आणि मग त्यानंतर रिक्षाचा युनिफॉर्म घालूनच तो सर्वांसमोर येतो. सर्वजण आता त्याच्याकडे बघू लागतात. तर सुधाकर त्याला म्हणत असतो की अरे आता तुझं लग्न झालंय आणि कुठे चाललायस तू? त्यावर सत्या त्यांना सांगत असतो की हे बघ, आता मला एक मोठी ट्रिप भेटली आहे आणि मला तिकडे जावंच लागेल. तूच तर म्हणतो ना की काम महत्त्वाचं आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी.
तर सुधाकर त्याला सांगत असतो की अरे पण आज तुझं लग्न झालंय आणि लग्नातल्या विधी करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ते काही नाही, आधी तुला मीरासोबतच्या सगळ्या विधी कंप्लीट कराव्या लागतील आणि मगच तुला बाहेर जाता येईल. सुधाकरचं बोलणं सत्या टाळू शकत नसतो, त्यामुळे सत्या आता मीरासोबत बसतो आणि लग्नानंतरच्या ज्या काही विधी असतात त्या सगळ्या पूर्ण करतो. म्हणजे अंगठीचा खेळ असेल किंवा नाव घेण्याचा असेल, त्या सगळ्या गोष्टी आता सत्याने केलेल्या असतात. त्या झाल्या झाल्या सत्या लगेच उठतो आणि म्हणतो की बाप, आता मी तुझं काही ऐकणार नाही आणि तुम्हाला कुठल्याही वचनात गुंतवून ठेवणार नाही आहे. आता मला माझं काम करायचं आहे, मला आता मोठा पल्ला गाठायचा आहे आणि ही खूप मोठी ट्रिप आहे, मला माझ्या हातून अजिबात जाऊ द्यायची नाही आहे. तर सत्या म्हणत असतो की ठीक आहे, असं म्हणतोय जर तुला तुझं काम एवढं महत्त्वाचं आहे तर काम तर केलंच पाहिजे. सुधाकर सत्याला म्हणतो की ठीक आहे, तुला जायचं आहे ना तर तू जा, परंतु माझी एक अट आहे आणि ती तुला पूर्ण करूनच जावं लागेल. आता इथून पुढे कधीही तुला जर बाहेर निघायचं असेल तर तुला मला नाही तर तुझ्या बायकोला विचारावं लागेल. सत्या म्हणतो की कोण बायको? सुधाकर म्हणतो की अरे विसरलास का, मीरा आजपासून तुझी बायको आहे आणि घराच्या बाहेर जाताना तू मीराला विचारूनच जायचं. सत्या म्हणत असतो की अरे बाप, आता हे काय नवीन आहे, मी तुला विचारून जातो ना, हे बघ तू माझ्यासाठी देव आहेस, बाकी सगळे गेले. सुधाकर म्हणतो की आता तेच तुला सांगतोय की जितका मी तुला महत्त्वाचा आहे तितकीच इथून पुढे मीरासुद्धा तुझ्यासाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट तू मीराला विचारून करायची. आत्ताच्या आत्ता विचार बरं मीराला की मी बाहेर चाललोय, कामाला जाऊ का म्हणून. सत्याला खूप ऑकवर्ड वाटत असतं, परंतु शेवटी बापने सांगितलंय म्हटल्यावर आता सत्या मीराला विचारतो. सत्या मीराला हळूच आवाजात म्हणत असतो की जाऊ का मी? तेव्हा मीरासुद्धा म्हणते की ठीक आहे जा. सर्वजण त्यांचं संभाषण ऐकून खूप हसत असतात. सत्या आता त्याची ट्रिप घ्यायला गेलेला असतो. तर निरूपा सुधाकरला म्हणत असते की आता गेलाय खरा, ज्या अवस्थेत गेलाय ना फक्त त्या अवस्थेत रिटर्न यायला पाहिजे. तेव्हा आजी निरूपाला म्हणत असतात, तुझ्या जिभेला काही हाड आहे की नाही ग, तुला प्रत्येक वेळी वाईटच बोलायचं असतं का? काय बिघडवलंय ग माझ्या सत्याने तुझं, नेहमी त्याच्या विरुद्ध काहीतरी वाईट बोलतच असतेस तू. निरूपा म्हणते की नाही, मी तर फक्त तुमच्या होणाऱ्या सुनबाईला सांगत होते की सत्या काय चीज आहे ते. आता ज्या अवस्थेत सत्या घरातून गेलाय फक्त त्या अवस्थेत तो घरामध्ये यायला पाहिजे म्हणजे मिळवलं. मीरा निरूपाला विचारते की म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुम्हाला, म्हणजे कुठल्या अवस्थेत येतील ते? तर निरूपा आता तिला सांगू लागते की तुला माहीत नाहीये तुझा नवरा काय आहे ते. तुझा नवरा रोज रात्री दारू पिऊनच घरामध्ये येतो. एक वेळ त्याला जेवण नाही दिलं तरी चालेल, परंतु त्याला दारूही लागतेच. आणि आता ज्या अवस्थेत गेलाय ना तो, तर त्या अवस्थेत तो नक्कीच येणार नाही, मी लिहून देते ही गोष्ट. मीराला फार टेन्शन आलेलं असतं. मीराची सगळी रात्र फक्त टेन्शनमध्येच जाते. आजी मीराच्या रूममध्ये झोपलेल्या असतात आणि त्या मीराला समजावत असतात की बाळा तू टेन्शन घेऊ नकोस, तुला जसं वाटतंय ना तसं काही नाही आहे, तुला सत्याचीच भीती वाटतीये ना, अगं तू सत्याची काळजी करूच नको. सत्या जरी बाहेरून कितीही टणक दिसला ना तरी आतून मनाने खूप हळवा आहे गं तो. तू अजून त्याला ओळखलं नाही आहेस, तू आतापर्यंत त्याचं बोलणं ऐकलंयस, त्याचा राग बघितलायस, परंतु अजून त्याचं प्रेम नाही बघितलंयस. आणि जेव्हा तू त्याचं प्रेम बघशील ना, तू स्वतःहून त्याच्या प्रेमात पडशील. माझा सत्या खूप भोळा आहे, त्याला खूप लवकर दुसऱ्याची कीव येते आणि इतरांना मदत करण्यामध्ये मात्र तो कधीही चुकत नाही.
आणि मग त्यावेळी आता मीराला आठवतं की हेल्मेट घालून मला सत्याने त्या सुजित कुमारपासून वाचवलं होतं, याचा अर्थ सत्याला खरंच माझी काळजी आहे आणि सत्या खरंच मनाने खूप चांगला माणूस आहे. आता असा विचार करून मीरा झोपलेली असते. तर दुसऱ्या दिवशी सत्या आता घरी येणार असतो. निरूपाचं सकाळपासून सुरू झालेलं असतं की मला माहिती आहे की आता तुमचा लेक कशा अवस्थेमध्ये घरी येणार आहे, परंतु सत्याने मात्र निरूपाचं तोंड पूर्णपणे बंद केलेलं असतं आणि सत्या एका भगव्या सदरामध्ये आलेला असतो. सत्याने भगवा सदरा घातलेला असतो, धोतर घातलेलं असतं, डोक्यावर गंध आणि गळ्यामध्ये माळा, असा पूर्ण सात्विक लुक सत्याने क्रिएट केलेला असतो. आणि सत्याचा तो लुक बघून सर्वजण तोंडात बोटच घालतात आणि विचार करत असतात की हा नक्की सत्याच आहे की दुसरं कोणी आहे. सुधाकर सत्याला विचारतो की अरे सत्या काय झालंय आणि तू असा काय, तू एवढा महाराज कसा काय बनून आलाय, नक्की काय झालंय काय तुला? तेव्हा सत्या सांगू लागतो की बाप, येत्या 7 दिवसासाठी मी काय घरामध्ये थांबणार नाहीये. सुधाकर त्याला विचारतो की अरे पण का थांबणार नाहीये, काय झालंय का तुला? तर सत्या सांगू लागतो की मला एक खूप मोठी ट्रिप भेटली आहे, मला 4 महाराज भेटले आणि त्या महाराजांना मला त्र्यंबकेश्वरला न्यायचंय. त्र्यंबकेश्वरला त्यांना अभिषेक करायचा आहे आणि काही पूजासुद्धा आहे. त्यांना असा ड्रायव्हर आहे की जो त्यांच्यासारखा होऊन त्र्यंबकेश्वरला येईल आणि पहिली गोष्ट म्हणजे बायकोसोबत 7 दिवस कुठलेही संबंध ठेवणार नाही, अगदी ब्रह्मचारी होऊन तो त्यांच्यासोबत येईल आणि त्यांच्यासोबत तो पूजा पण करेल. आणि जर असं असेल तरच ते लोक माझ्यासोबत यायला तयार आहे आणि त्यासाठी मला 7 दिवस माझी दारूसुद्धा सोडावी लागणार. मी माझे सगळे व्यसन पण सोडतोय आणि 7 दिवसासाठी मी त्यांच्यासोबत जातोय, कारण मला त्यांच्यापासून फायदा आहे आणि 7 दिवस मी तिकडे राहणार आहे आणि 7 दिवसांचं ते एक्स्ट्रा भाडंसुद्धा मला देणार आहे आणि म्हणून मला काहीही करून ही संधी गमवायची नाही आहे. सुधाकर म्हणत असतो की अरे पण आता तुझं लग्न झालंय आणि तू 7 दिवसांसाठी बाहेर राहणार हे बरं दिसतं का? तेव्हा सत्या म्हणतो की बाप हे बघ, तूच मला सांगितलं होतं की काम महत्त्वाचं असतंय आणि मी काम करतोय, त्यामुळे तू प्लीज मला आता टोकू नकोस बरं. आणि एवढं काय झालंय, माझं लग्न झालंय म्हणून मी काय कामं नाही करायची का? आता जर मला एवढा मोठी लांबची ट्रिप भेटतीये तर मी जायला नको का? तेवढेच 4 पैसे आपल्या घरामध्ये येईल. निरूपा लगेच म्हणते की हो मग जाऊ द्या त्याला, एवढा लांबचा पल्ला आहे, चांगले पैसेसुद्धा कमवून आणेल. त्यामुळे निरूपाचं मात्र त्याच्या जाण्याशी हो असतं, कारण निरूपाला त्यातून फायदाच असतो, घरामध्ये पैसा येणार असतो. मीराला फार वाईट वाटत असतं, कारण नवऱ्याचा सहवास काय तिला लाभतच नसतो. परंतु सत्या मात्र त्याच्या पॉईंटवरच अडून बसलेला असतो. त्याला त्या महाराजांसोबत त्र्यंबकेश्वरला जायचंच असतं आणि 7 दिवस तिथे थांबायचं असतं, त्याला काहीही करून त्याचं भाडं चुकवायचं नसतं. त्यामुळे आता सुधाकर सुद्धा त्याला नाही म्हणत नाही आणि सुधाकर म्हणतो की ठीक आहे, तुझ्यासाठी काम महत्त्वाचं आहे तर तू तू पहिल्यांदा तुझं काम कर, उरलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण तू तिकडनं आल्यानंतर करूयात. मीराला विचारतो की सुनबाई तुला चालेल ना हे सगळं? तेव्हा मीरा म्हणते की हो, जर ते कामासाठी जाणार असेल तर मला चालेल, माझी काहीच हरकत नाही आहे. मीराने सत्याला जाण्यासाठी परमिशन दिलेली असते, त्यामुळे सत्या आता त्या महाराजांसोबत त्र्यंबकेश्वरला जायला निघालेला असतो. सत्या अगदी देव माणूस बनून त्यांच्यासोबत जाणार असतो. सोबतच त्याने 7 दिवसांसाठी दारू सोडलेली असते, 7 दिवसांसाठी तो कुठलंही व्यसन करणार नसतो, सोबतच बायकोच्या सहवासात सुद्धा राहणार नसतो आणि 7 दिवस फक्त आणि फक्त सात्विक जेवण जेवणार असतो आणि सोबतच आणि त्याच्यासोबत धोतर आणि सदराच घालणार असतो. खरं तर हा मीराचाच पायगुण म्हणावा लागेल की एवढी मोठी सत्याला ऑफर भेटली आणि सत्याचं एवढं मोठं रूपांतर झालं. 7 दिवसांसाठी का होईना परंतु सत्या बदलणार असतो. सत्या आता त्या लोकांना घेऊन त्र्यंबकेश्वरला निघालेला असतो. तर बाबा मात्र सत्याला सारखे कॉल करत असतात आणि म्हणत असतात की सत्या, तू आता तिकडे आहेस, तुझी बायको इकडे आहे, तुला तुझ्या बायकोला विचारायला पाहिजे, तू जेवलीस का, तू काय करतीयस, ह्या सगळ्या गोष्टी तर विचारायला पाहिजे की नाही, तू कशी आहेस. तर सत्या म्हणतो की बाप यार, तू काही पण सांगतोस मला करायला, हे बघ मला हे असं नाही जमत. सुधाकर त्याला म्हणत असतो की नाही, आता तुझं लग्न झालंय ना, तुला ह्या सगळ्या गोष्टी जमवून घ्याव्याच लागतील, तुला माझी शपथ आहे की तू 2 प्रश्न का होईना तू मीराला विचार आणि तिची विचारपूस कर. सत्या आता मीराला कॉल करतो आणि तो मीराला विचारतो की हॅलो, काय करतीयस? असं म्हटल्यावर मीरा म्हणते की तुला काय करायचंय, कोण आहेस तू आणि तुझं नाव काय आहे? सत्या म्हणतो की तू मला नाही ओळखलं का? तर मीरा म्हणते की तू काय अमिताभ बच्चन आहे का तुला ओळखायला, कोण आहेस तू, ठेव फोन, असं म्हणून मीराने फोन कट करून दिलेला असतो. सत्या आता पुन्हा सुधाकरला कॉल करतो आणि म्हणत असतो की बाप यार, माझी बायको तर किती कडक आहे आणि तिने तर फोन ठेवून दिला. सुधाकर म्हणतो की मला एक्झॅक्टली सांग काय झालं. सत्या म्हणतो की मी तिला म्हणत होतो मी बोलतोय म्हणून, तर तिने माझा आवाजसुद्धा ओळखला नाही आणि डायरेक्ट फोन कट करून दिला. मग आता सुधाकर सत्यालाच ओरडतो आणि म्हणतो की तू काय अमिताभ बच्चन आहे का की तिने तुझा आवाज ओळखायला पाहिजे, जा तिला परत कॉल कर आणि परत तिची विचारपूस कर. सत्या आता पुन्हा एकदा मीराला कॉल लावतो आणि मीराला म्हणत असतो की मी बोलतोय तुझा नवरा, असं म्हटल्यावर मीरा जरा शांत होते आणि म्हणते की बोला. सत्या मीराला विचारतो की तू कशी आहेस. मीराला खूप छान वाटतं की सत्याने हा प्रश्न तिला विचारलाय. त्यावर मीरा उत्तर देते की मी छान आहे. त्यानंतर सत्या तिला विचारतो की तू जेवलीस का? तर मीरा म्हणते की हो मी जेवले, तुम्ही जेवलात का? तर सत्या म्हणतो की बस झालं, आता मला बाकीचं पुढचं काही विचारू नको, मला बापने फक्त 2च प्रश्न विचारायला लावली होती आणि ती प्रश्न मी विचारली आहे, ठेव फोन, असं म्हणून आता त्याने फोन ठेवून दिलेला असतो. तर मीराला मात्र फार वाईट वाटतं. आता हळूहळू का होईना सत्याला ती अक्कल येणार आहे, कारण मीरा त्याला सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. बबड्याचा अजून काहीही तपास लागलेला नसतो. बबड्या अजून ह्याच गोष्टीमध्ये अडकलेला असतो की साराने नक्की त्याला धोका दिलाय की नाही दिलाय. बबड्या साराचा शोध घेत असतो आणि जेव्हा तो फ्लॅट मालकाला भेटतो तेव्हा फ्लॅट मालकाने बबड्याला सांगितलेलं असतं त्याच्याकडनं सगळं फ्लॅटचं डिपॉझिट घेऊन गेली आहे आणि तिला दुबईला जायचं होतं असं तिने सांगितलं आणि तिने सगळं फ्लॅटचं डिपॉझिट नेलं. त्यामुळे बबड्याकडे आता राहायला घरसुद्धा नसतं. बबड्या इकडे तिकडेच भटकत असतो आणि मग सारिकाची चौकशी केल्यानंतर बबड्यासमोर हे सत्य आलेलं असतं की सारिका त्याला सोडून पळून गेली आहे आणि ती दुबईला गेली आहे आणि 27 लाख रुपये घेऊन सुद्धा पळाली आहे. त्यामुळे बबड्याला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो.
धड त्याचं लग्नही झालेलं नसतं, आईबाप पण त्याच्यापासून तुटलेले असतात आणि सारिकासुद्धा पळून गेलेली असते. त्यामुळे सत्या आता पूर्णपणे एकटा पडलेला असतो. तर मित्रांनो, असे साधी माणसं या मालिकेचे पुढील ट्विस्ट बघण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.